फडणवीस यांनी जे काही केलंय ना या महापालिका निवडणुकीच्या संदर्भात, त्याचं वर्णन चमत्कार या शब्दातच करायला पाहिजे आणि चमत्काराला नेहमीच नमस्कार करणं गरजेचं असतं. तर आजचा हा व्हिडिओ आज मला की त्यांनी केलेल्या चमत्काराला केलेला नमस्कार. देवेंद्र फडणवीस यांना अधूनमधून भेटतो मी, वर्षातून एक मला वाटतं चार पाच वेळा भेटतो, साधारण दोन तीन महिन्यांनी मी एकदा अपॉइंटमेंट घेतो आणि बऱ्यापैकी वेळ मला मिळतो, भेटतो त्यांना, गप्पा मारायला भेटतो, जाणून घेतो मी त्यांच्या मनात काय आहे महाराष्ट्राच्या संदर्भात, प्लस मायनस कुणाचे काय त्यांना दिसतात. दुसरी गोष्ट, एकनाथजी हा माझ्या मैत्रीचा, प्रेमाचा, स्नेहाचा, आपुलकीचा, आत्मीयतेचा एक ऋणानुबंध, अनुबंध, स्नेहसंबंध याचा विषय असल्यामुळे कधीकधी मला असं वाटतं की ही गोष्ट एकनाथजी कदाचित त्यांना सांगत नसतील, तर त्यांच्या वतीने नाही तरी त्यांच्या मनात तसं आहे हे थोडंसं आपण सांगितलं पाहिजे पुढाकार करून. आणि ही भूमिका माझी नेहमीच असते जी अनेक नेत्यांच्या संदर्भात एक आपण दुवा म्हणून काम केलं पाहिजे. तर त्यामुळे अनेकदा देवेंद्रजींशी पण मोकळेपणाने मी सांगतो की शेअर करतो किंवा मला असं वाटतं की एकनाथजींच्या मनात असं असावं, ते मला बोलले तसं सांगू शकत नाही मी, नाही तर मग डायरेक्टच ऑफिशियल होती. कारण एकदा मी असं म्हटलं की एकनाथजी असं म्हणाले तर ते म्हणाले मग ते माझ्याशी नाही बोलले. मी म्हटलं आता ठीक आहे, का नाही बोलले मला माहिती नाही, पण असा आहे विषय. तर आता मला अपॉइंटमेंट हवी होती. मी तुम्हाला सांगतो की मी त्यांच्या स्टाफ जे त्यांचं बघतात त्यांच्या मागे लागलो होतो की मला भेटायचं त्यांना. तर एक दोन वेळा असं झालं की नाही आत्ता शक्य नाही, आत्ता शक्य नाही, असं त्यांचे मेसेजेस आले त्यांच्या, जो माणूस अपॉइंटमेंट बघतो त्याचे. तुम्ही जरा थोडंसं हे होऊन मी म्हटलं अरे असं काय आहे, ठीक आहे अर्धा तास नाही काढू शकणार, पण पाच दहा मिनटं भेटायचं, मला थोडं क्ल्यू घ्यायचं आहे, काहीतरी ऐकायचं आहे त्यांच्याकडून की काय सूत्र आहे. आणि तर ते म्हणाले की एक काम करतो मी, मी तुम्हाला त्यांचे रोजचे कार्यक्रम पाठवतो, गेल्या पाच दिवसाचे आणि पुढल्या पाच दिवसाचे. ते कार्यक्रम आले, मी बघितलं सकाळी सहापासून रात्री एक वाजेपर्यंत ते पूर्णपणे ऑफिशियली ऑन रेकॉर्ड बिझी आहे. ठिकठिकाणी त्यांच्या त्या शोभायात्रा चालू आहेत, त्यानंतर ठिकठिकाणी रोड शोज, आता त्याला शोभायात्रा नाही म्हणत, रोड शोज चालू आहेत. रोज एका कुठल्या तरी चॅनलच्या मुलाखतीसाठी जवळजवळ एक तास देतात ते स्टाफबरोबरच्या. त्यानंतर ऑन the spot जाऊन काही मुलाखती देतात. शिवाय रोज किमान पाच सहा सभा, आणि सभा म्हणजे काय आहे, त्यांचा एक दिवस मी कार्यक्रम बघितला, मी त्याला म्हणत होतो की इथे मला जागा मिळेल रात्री उशिरा बारा वाजता, काही हरकत नाही. तर ते म्हणाले साहेब नागपूर सोलापूर म्हणजे इकडली दोन टोकं, तिथून धुळे, धुळ्याहून व्हाया नाशिक ठाणे, ठाण्याहून मुंबई. त्यामुळे एका दिवशी एवढ्या ठिकाणी सभा आहेत त्यांच्या, पाच सभा आहेत आणि त्या एवढ्या दूर आहेत. ते हेलिकॉप्टर आणि फ्लाईट जिथे जाते, आता फ्लाईट बऱ्याच ठिकाणी जातात, छोट्या सरकारी नसतात ती, प्रायव्हेट विमान असतात पण जातात. ते म्हणजे ते एक वाजता आल्यावर तुम्हाला काय वाटतं पुढे आम्ही काही लिहिलं नाही म्हणून कार्यक्रम नाही असं आहे का? नाही आहे. एक वाजता मुंबईमध्ये त्यांना महाराष्ट्रभरातून भेटायला आलेले नेते, मंत्री, आमदार, आमदार, खासदार आपापल्या एरियामधले रिपोर्ट्स घेऊन वगैरे येतात. ते म्हणजे पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत साहेब त्यांच्याशी चर्चा करत असतात, त्याचा याच्यात उल्लेख नाही. काय सांगताय, हो म्हणाले की तीन ते चार वाजेपर्यंत ते चालतं, चार वाजता ते काही वेळेला झोपायला जातात आणि परत सहाला निघायचं असतं. दीड दोन तास झोपून हा माणूस काम करतो. मी म्हटलं खरंच, मग त्यांना वेळ मिळेल तेव्हा सांगा. मग त्याप्रमाणे झाला ॲडजस्ट कुठेतरी एक दहा मिनटं मला. पण त्यांना भेटल्यावर सुद्धा मी तुम्हाला सांगतो की जवळजवळ मला वाटतं साडेबारा एक वाजलेले होते, पण जो उत्साह, एनर्जी लेवल, काय एनर्जी लेवल, रात्री साडेबारा एक वाजता दिवसभर पाच सभा, पाच रोड शो आणि पाच वेगवेगळ्या अगदी टोकाच्या ठिकाणी विमान प्रवास करून, आपण इथून पुण्याहून, बंगलोरहून, दिल्लीहून विमानाहून आल्यावर आपल्याला असं वाटतं विमानाने आलो तरी थकलो, आणि सतत एवढं करून त्यांच्या चेहऱ्यावर तजेला होता, फ्रेशनेस होता, उत्साह होता, एक आनंद होता, एक समाधान होतं. आणि त्यांच्या डोक्यात विचार चालू होते की आज दिवसभरामध्ये कुठे काय घडलंय. याचं कारण जरी मी त्यांच्यासमोर बसलो होतो तरी देखील फीडबॅक चालू होता, ठिकठिकाणून येतो, फोन तर नॉनस्टॉप वाजत होता. म्हणजे खरं म्हणजे मी समोर बसलो होतो हेच खरं <laughs> प्रामाणिकपणे सांगायचं तर, बाकी त्यांना सारखे फोन येत होते आणि अवॉइडेबल एकही फोन नव्हता. ते एकदा म्हणाले पण मला की सॉरी, पण घ्यायला पाहिजे कारण हा महत्त्वाचे फोन आहे सगळे. मी म्हटलं तुम्ही घ्या, मला हे बघण्यात सुद्धा आनंद आहे की तुम्ही काय पद्धतीने हे सगळं डील करताय, काय पद्धतीने याला सामोरे जात आहे. मग त्याच्यामध्ये तेवढ्यात काय दिवसभरामध्ये ठाकरे काय बोलले, राऊत काय बोलले, हा काय बोलला, तो काय बोलला, त्यांच्याच पक्षाचे लोक आपसात कठे कठे भांडले, ते पण सगळं येत होतं त्यांच्याकडे. त्याच्यावर त्यांचे फोन लावून प्रतिक्रिया पण चालू होत्या की हे असं नाही, हे असं व्हायला पाहिजे, या गोष्टींची काळजी आपण ते पाणी. <coughs> कौतुक आणखी होतं की ते डिग्निटी सांभाळत होते सगळ्यांची. त्याच्यावर रागवले तसं वाटत होतं किंवा रागवावं हे साहजिक होतं. अशा लोकांशी बोलताना सुद्धा माझ्या लक्षात आलं, कारण त्यांना एक सवय आहे, खरं म्हणजे ती चुकीची आहे, पण मी काही सांगितलं नाही त्यांना. मा- एकनाथजींना बोललो, एकनाथजी बोलतात हा अनिलजी बोला, म्हणजे तिथे बसलेल्या लोकांना कळतं की हे आता अनिलजींशी म्हणजे अनिल थत्त्यांशी बोलतात. तर त्यामुळे ते जे काय बोलतात त्याच्यावर बारकाईने लोक लक्ष ठेवून स्वतःचे अंदाज बांधतात आणि अफवा पसरवतात. तर मी एकनाथजींना एकदा मी म्हटलं की तुम्हाला अशी सवय आहे की समोर समजा कोण जे असतील त्यांचं नाव घ्यायचं आणि म्हणजे हा बोला, तर म्हणलं असं करू नका तुम्ही, मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी कुणीच, मी तर मी पण नाही करत कधी, मी नाव नाही घेणार समोरच्याचं, हा अमुक बोला, हा बोला एवढं म्हणे, त्याचं नाव नाही घेणार, कारण ते बाकीचे बसलेले लोक सावध होतात की अच्छा याच्याशी मग याच्याशी असे रिलेशन आहेत का, मग अमुक आहे का, मग अमुक झालं का, तर आपल्या आपल्या पतंग उडवायला सुरुवात करतात. पण मला असं ज्यांच्याबाबत वाटलं होतं त्यांनाही सवय आहे की नाव घ्यायचं, त्यांच्याबाबत सुद्धा एक डिग्निटी, ग्रेस. मी तुम्हाला सांगू की महाराष्ट्राला सुदैवाने सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांची परंपरा आहे. आपल्या इथे असायला, वागायला, दिसायला, बोलायला असे काय म्हणतात वाह्यात मुख्यमंत्री, मंत्री खूप झाले, खूपच झाले आणि अजूनही आहेत, पण वाह्यात मुख्यमंत्र्यांची परंपरा आपल्याकडे नाही. थोडं बोलण्यात गडबड करणारे असे आमचे बाबासाहेब भोसले होते, पण तो वेगळा अपवाद होता. पण बाकी एक डिग्निटी, विलासराव पवारसाहेबांचं तर नावच घ्यायचं नाही, अबोव्ह ऑल, पण एक डिग्निटी होती. मनोहर जोशी होते, राणेसाहेब होते, सगळे ही सगळी यादी. पण हे सगळे मुख्यमंत्री मी जवळून पाहिलेले आहेत. सहा जणांचा तर अगदी त्यांचा मित्र होतो मी, महाराष्ट्रातल्या सहा मुख्यमंत्र्यांचा मित्र होतो, त्यामुळे मी फार जवळून पाहिलं आहे. पण जो एक सुसंस्कृत चेहरा महाराष्ट्राला अपेक्षित आहे, की एक सुसंस्कृत वागणं, हो, सभ्यता, एक सभ्यता. आणि दुसरी एक गोष्ट मला असं जाणवलं त्यांच्या सगळ्या एका ह्याच्यामध्ये की ते सत्तेकरता आता धावतायत, पळतायत, काहीतरी हे सगळं करतायत असं नाही फील आलं. एक सत्तेचा हपापा जो उद्धवमध्ये दिसतो, जो मी पाहिलेला आहे, जवळून पाहिलेला आहे, तो हपापा नाही. ही सत्ता हे साधन आहे आणि ते साधन लोकांच्या करताच आहे. आणि लोकांची एक सत्ता जर आपल्याला खऱ्या अर्थाने लोकसत्ता आपल्याला जर स्थापन करायची असेल, लोकशाहीची मूल्य जर सांभाळायची असतील, तर लोकशक्ती जागृत करायला पाहिजे. आणि आपलं अभियान हे लोकशक्ती जागृतीचं अभियान आहे, हे मतदानाची प्रचार यात्रा नाही. या पद्धतीने एक देवेंद्रजी विचार करताना मी पाहिले. आणि म्हणून ज्यावेळेला मला यांनी काल आनंदाचा आश्चर्याचा धक्का दिला आणि मला नेने म्हणाले की आमचा लेटेस्ट सर्वे पूर्ण झाला आहे आणि त्याचा निष्कर्ष असा आहे की एकोणतीस महापालिकांपैकी पंचवीस थेट महायुतीला मिळत आहेत, केवळ तीन महाआघाडीला मिळतात, ते पण बऱ्याच कॉम्बिनेशन, फार मोठं कॉम्बिनेशन करायला लागेल, तिथे सुद्धा वांदा होऊ शकतो त्यांचा. आणि एक महापालिकेचा अजून लक्षात येत नाही. ॲडव्हान्समध्ये अभिनंदन करूया आपण, करूया आपल्या चॅनलतर्फे. देवेंद्रजी, येस, सलाम, त्रिवार मुद्रा, धन्यवाद आणि शुभेच्छा.